भाज्या पोळ्या पुन्हा करा आणि ह्या अशा अन्न पाणी वाया घालता बाई. काय करा काही कळतच नाही मला तर. आणि हिचं काय मध्ये मध्ये काय माहिती बाहेर इकडे तू बाहेर बाहेर तिथं तोंड घेऊन हा काय पाहती वांदी. आणि एवढ्या पोळ्या पडल्या, हे एवढ्या पोळ्या चुरमा करते. आज सगळ्याला शिळ्या पोळ्यांचा चुरमाच खाऊ घालते आज. कसं आहे, सुनांना बोलायला जावा तर सुना तोंड करत्या, मग पोरायला बोलायला जावा तर पोरं तोंड करत्या. कोणाला बोलावं आणि कोणाला नाही असं झालंय मला. हं? बाई, आमच्या जमान्यामध्ये काय आमचं बाई, आम्ही शिळे तुकडे खायचो, कोरटे खायचो, पण अन्न कधी वाया घालायचो नाही. पण आताच्या बाया बाय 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 बाय, आताच्या बाया एवढ्या हे फक्त नट्टा पट्टा टोळी सट्टा बस एवढंच येतं बायांना, दुसरं काही येत नाही. पहिला आमच्या जमान्यामध्ये असं होतं, सगळं शिळं पाकं कसं काय आम्ही खाऊन घ्यायचो. पण आता कसं राहिलंय पोळ्यांचं अन्न पाणी वाया घातलं घालायचं कसं आहे. काय बोलायचं या सुनांना, काय बोलायचं पोरायला. पोरं तेच, सुना त्याच, काळकुंद्री गावगुंद्री. हा मला पहा पान फुलवा, ते म्हणता ना चालली आकडत गाव मकडत, तशी गंमत आहे. खांद्यावर पदर लोकांच्या डोक्यावर नजर सुनांची. थांबव कडे. ए बाई, ए तू चहा घेती का? तुला चहा करू का? कॉफी करू तुला? काय करू तुला सांग. इकडे चाल इकडे. बाई, तुला चहा पाणी करू का काही? हा तू पण म्हणशील बाई आजी लय मॉडेल आहे. हा अगं मॉडेल आहे बाई, जुन्या जमान्याची मी, माझी लहान माणसं अशी सुशिक्षित बाई. आताच्या जमान्यात काय आहे? हा तुला काय कर, चहा पिते का? हा पळाती लगेच. हा मग बाई खांद्यावर डोक्यावरचे पदर खांद्यावर, मग काय तरी घ्यावा आणि झोपून. कशी आजी मग मॉडेल, मग छान आहे ना? हा मग असं पाहायचं, असं बघायचं. नाही बाई, हे बघ आपल्याला पहिल्यापासून गजरे बिजरे आवडता, दाग दागिने. बाई कशी दिसली पाहिजे? भरेल पुरेल दिसली पाहिजे. आणखीन लोक नको म्हणायला, बाई कशी दिसली पाहिजे माहितीये का? एकदम भरेल पुरेल. कोणी म्हटलं नाही पाहिजे तर बाई काय आहे म्हातारपण आलं मग सगळं सोडून दिलं. नाही बाई, आपलं असं.